आपल्या सर्वांना माहिती आहे, काम करत असताना आता आपण नवीन नवीन लोकांना संधी देतोय. त्यामध्ये जयेंद्र देशमुख असतील, कुमार दिसले असेल, आमचे ॲडव्होकेट योगेशजी देशमुख असतील, आमचा मित्र आता विद्यार्थी अध्यक्ष गेल्या ते डुकरे साहेब असेल, या सर्वांनाच आपण चांगल्या पद्धतीचा पद देऊन युवकांना पुढे ठेवण्याचं काम करतोय, युवकांना सुद्धा संधी देण्याचं काम करतोय. आपले सर्व प्रमुख पदाधिकारी चांगलं आजपर्यंत काम चांगलं करत आले, पुढचंही चांगलं ते काम करतील. परंतु येणाऱ्या या निवडणुका आहेत, या निवडणुका जिंकण्यासाठी आपल्याला खऱ्या अर्थाने सर्व कार्यकर्त्यांना ही धुरा खांद्यावर घ्यावी लागेल. ही निवडणूक कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, त्यामध्ये ग्रामपंचायतीची निवडणुका असतील. मला वाटते 15 तारखेला ग्रामपंचायतचं आरक्षण आहे, 15 तारखेला ग्रामपंचायतचं आरक्षण असेल, येणाऱ्या जिल्हा परिषदच्या निवडणुका असतील, येणाऱ्या पंचायत समितीच्या निवडणुका असतील, नगरपंचायत असेल, नगरपालिका असेल, नगर परिषद असेल, या सर्व निवडणुका असतील. या निवडणुका आपण सर्वांनी लक्ष देऊन आपल्याला या निवडणुका जिंकण्यासाठी एक संकल्प करावा लागेल. सर्वांना ह्या निवडणुकीसाठी एकत्रित येऊन काम करावं लागेल. ह्या निवडणुका आपल्याला सर्वांना मिळून आपल्याला या जिंकण्यासाठी सर्वांनी ताकदीने काम कराल असा मला विश्वास आहे.